काँग्रेसतर्फे आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता जळगावातील जिल्हाधिकारी कार्यालयात विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. जळगाव जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या कापूस खरेदी केंद्राची सीसीआय खरेदी मुदत वाढवण्यात यावी, तसेच महाराष्ट्र सरकारने स्वतः कापूस खरेदी केंद्र सुरू करावे, तसेच सोयाबीन व तूर खरेदी केंद्र शासनाने तत्काळ मंजूर करावे या मागणीसाठी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकार शासकीय दरात म्हणजे MSP प्रमाणे कापूस फेडरेशनमार्फत कापूस खरेदी करेल व सर्व 22 उत्पादनाची शासकीय खरेदी करेल व त्यासाठी सर्व तालुक्यात पुरेशी कापूस खरेदी केंद्र सुरू करावेत. यावर्षी केंद्र व राज्य सरकार मिळून सीसीआय केंद्राच्या माध्यमातून कापूस खरेदी केंद्र केली जाईल. शेतकऱ्यांना यावेळी अतिवृष्टीमुळे कापसाला व सोयाबीनला भावांतर योजनेप्रमाणे हेक्टरी 10,000 रुपये अनुदान मिळावे. त्याचप्रमाणे सोयाबीनप्रमाणे हरभरा, तूर शासकीय खरेदी करण्यात येईल. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यात येईल व शेतकऱ्यांचे पूर्णपणे वीज बिल माफ करण्यात यावे. तसेच जळगाव जिल्ह्यात सुरू करण्यात आलेले सर्व कापूस खरेदी सीसीआयने बंद केले आहेत. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मोठा अन्याय होत असून जिल्ह्यातील 50पेक्षा जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रतीचा कापूस शिल्लक आहे. खाजगी व्यापाऱ्यांकडून मालाचे भाव ठरवताना शेतकऱ्यांचे शोषण होत असून शेतकऱ्यांना कधीच हमी भाव मिळत नाही. त्यामुळे दिलेल्या आश्वासनाचे स्मरण ठेवत लवकरात लवकर ह्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी काँग्रेसतर्फे करण्यात आली आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील कापूस उत्पादक तालुक्यात अमळनेर येथे सीसीआय केंद्र अद्यापही सुरू करण्यात आलेले नसून ते सीसीआय केंद्र सुरू करण्यात यावे या विविध मागण्यांसाठी आज काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रतिभा शिंदे, अविनाश भालेराव, भगतसिंग पाटील, सुभाष पाटील, श्रीधर चौधरी, प्रताप नागराज पाटील यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे व काँग्रेसचे किसान कमिटीचे जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
ती सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर आली. जळगाव जिल्ह्यातील सर्व जागा ह्या महायुती सरकारला मिळाल्या त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाच्या बळावरती. असं असताना सुद्धा या जळगाव जिल्ह्यामध्ये 5 लाख हेक्टरवरती कापूस पिकवला जातो. सरासरी जर आपण बघितलं तर 10 क्विंटल जर कापूस असेल तर 50 लाख कोटी रुपये याचा टन कापूस या जळगाव जिल्ह्यामध्ये पिकवला जातो. प्रत्यक्षामध्ये सीसीआय केंद्राने मात्र 2 लाख टनसुद्धा कापूस खरेदी केलेला नाही. अजूनही जवळजवळ 95% शेतकऱ्यांचा कापूस त्यांच्या घरामध्ये आहे. जे शेतकरी सीसीआय केंद्रात कापूस विकायला गेले तिथे ग्रेडिएशन करायचं आणि लोकांकडून पैसे उकळण्याचं षडयंत्र करायचं आणि अर्धा कापूस शेतकऱ्याला घरी पाठवून रडकुंडीस आणायचं, हे षडयंत्र इथे केलं जातं आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहोत की कुठलीही पूर्वसूचना न देता शेतकऱ्यांचा कापूस शेतामध्ये आहे, खळ्यामध्ये आहे, घरामध्ये आहे आणि असं असताना तो CCI केंद्र जे बंद केलेले आहेत, हा केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे, तो तात्काळ दूर करावा, सर्व सेंटर सुरू करावे. आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे वचन देऊन सत्तेवर आले होते त्यांनी तर शरमेनं मान खाली घातली पाहिजे, कारण या लोकांनी राज्य सरकारचं एकही सेंटर कापूस खरेदीचं केलेलं नाही. आणि दुसरी आमची मागणी आहे ती म्हणजे आत्ता सोयाबीन, हरभरा आणि तुवर हे तीन पिकं आता शेतकऱ्याचे निघतायत. महाराष्ट्र सरकारनं शासकीय खरेदी MSP प्रमाणे हरभरा आणि तुवर तुरंत सुरू करावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
सर, काय सांगणार, या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे?
सरकार मुद्दाम दुर्लक्ष करत आहे. यापूर्वी आम्ही जळगाव जिल्हा कलेक्टर साहेब, औरंगाबादला विभागीय ऑफिस CCIचं आणि बेलापूरला त्यांचं मेन ऑफिस या तिघ ठिकाणी अंमळनेर किंवा जळगाव जिल्ह्यातील CCIचे सेंटर चालू होण्यासाठी निवेदनं दिली आणि त्याच्यामध्ये फास्ट खरेदी व्हायला पाहिजे. प्रत्येक केंद्र त्यांनी आठवड्यात कुठे 2 दिवस, कुठे 1 दिवस अशी चालवली. प्रत्येक वेळी त्यांनी मॅनपॉवर नाही, आमच्याकडे मनुष्यबळ नाही अशी कारणं देऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त वेळ कसा लागेल, त्रास कसा होईल, त्रास होऊन शेतकरी कापूस कसा आणणार नाही, अशा पद्धतीने तिथे यंत्रणा राबवली. आणि आता 1 तारखेपासून सर्व जिल्ह्यातली 11च्या 11 सेंटर बंद केली. अंमळनेरसारखा तालुका जिथं 44,000 हेक्टर कापूस लागवड झालेली आहे तिथं आजपर्यंत सेंटरच चालू केले नाही. अंमळनेर तालुक्याचे लोक शिंदखेडा तालुक्यात, धुळे तालुक्यात किंवा पारोळा, धरणगाव तालुक्यात कापूस घेऊन गेले, तिथं त्यांची प्रचंड लूट झाली. तिथं कट्टी लावली गेली, क्विंटल मागे 5 किलो, 8 किलो, आणि हा एक मोठा भ्रष्टाचार जिल्ह्यामध्ये कापूस खरेदीमध्ये झाला. आणि जर कोणी जास्त वाचा काढला तर तिथं सेंटर बंद करण्याचा दम दिला गेला. दुसरा विषय म्हणजे आज मार्केटमध्ये कापसाचे भाव 6,000 6,500पर्यंत आहेत. सरकारने हमी भाव डिक्लेअर केले तो 7,400 रुपयाच्या पुढे आहेत. म्हणजे आज क्विंटल मागे शेतकऱ्यांचं 1,000-1,500 रुपयाचं नुकसान आहे आणि सरकार त्या बाबतीत काहीच बोलत नाही. ही सुद्धा एक मोठी लूट आहे शेतकऱ्यांची. तर हजारो क्विंटल कापूस उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यामध्येच जर कापूसचे सेंटर नाहीत तर शेतकऱ्यांचं हे होणारा मोठा अन्याय आहे. निवडणुकीपूर्वी 2010मध्ये गिरीश महाजनांनी या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 15 दिवस उपोषण केलं होतं. ज्या वेळेला त्यांनी 10,000 भाव मागितला होता, आज 14 वर्षानंतर सुद्धा 6,500 भाव आहे. इतकी मोठी शोकांतिका आहे आणि याच्यावर आपण नेहमी आवाज उठवला पाहिजे आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय द्यावा, हीच आमची जिल्हाधिकारी आणि मार्फत या निवेदनामार्फत किंवा आंदोलनामार्फत मागणी आहे.